आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत 1,12,000चा गुटखा जप्त. जिंतूर तालुक्यातील चिंचोली दराडे शिवारातील एका शेत आखाड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकत 1,12,362 रुपयांचा गुटखा जप्त केला असून 2 आरोपी ताब्यात घेतले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या आदेशाने व सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अजित बिराजदार वाघमारे, पोलीस नाईक सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पौड, जयश्री आव्हाड, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, संजय घुगे यांच्या पथकाला जिंतूर तालुक्यातील चिंचोली दराडे शेत शिवाराच्या एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैध गुटख्याची साठवण केल्याची गुपित माहिती मिळाली. माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकत 1,12,362 रुपयांचा गुटखा व मुद्देमाल जप्त केले. तर दत्ता कैलास दराडे, गणेश भास्कर मेंगुने, एकनाथ डोंबे, नवनाथ डोंबे, गोविंद पुजारे, फजल पठाण या 6 आरोपीपैकी 2 आरोपी ताब्यात घेत विविध कलमानुसार जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जिंतूर पोलीस करीत आहे. अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्परच्या धडकेत खांब वाकला. कौसडी गावातील देशमुख गल्लीतील एका विद्युत खांबाला अवैध वाळूने भरलेल्या टिप्परने धडक दिल्याने विद्युत खांब वाकला असून विद्युत तारा लोंबकळल्या आहेत. त्यामुळे जीवितास धोका निर्माण झाला आहे. काही दिवसापूर्वी पहाटेच्या सुमारास अवैध वाहतूक चोरट्या मार्गाने टिप्परच्या सहाय्याने करीत कौसडी गावात टाकण्यात येत होती. हा अवैध वाळूचा भरलेला टिप्पर देशमुख गल्लीतील एका विद्युत खांबाला धडक दिली. विद्युत खांब टिप्परच्या धडकेने पूर्णपणे वाकला आहे. सुदैवाने कोणतीही मोठी घटना घडली नाही. कौसडीत एजंटामार्फत अवैध वाळू विक्रीचा धंदा जोमाने सुरू आहे. दररोज रात्री अवैध वाळू भरलेला टिप्पर उतरविले जात आहे. 3 बरास वाळूचा टिप्पर अंदाजे 22,000 रुपयाला विक्री केला जात आहे. एका टिप्परमागे एजंट 3,000 रुपये कमवितात. विद्युत खांबाला धडक दिलेल्या अवैध वाळूचा टिप्पर देखील एजंटामार्फत आणला गेला होता. विद्युत खांबाला धडक दिल्याने टिप्पर चालकाला जाब विचारण्यात आल्यानंतर विद्युत खांब भरपाई करून देण्याची जबाबदारी एजंटांनी घेतली आहे. बंबईच्या राज्यव्यापी आंदोलनात असंख्य भीमसैनिकांचा सहभाग. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी आज दिनांक 3 मार्च सोमवार रोजी बंबई येथे आंबेडकरी संघटना सर्व पक्ष संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी आंदोलनात महाराष्ट्र राज्यातील मोठ्या संख्येने भीमसैनिकांनी सहभाग घेतला. सकाळपासूनच मुंबईच्या आझाद मैदानावर निळे ध्वज, पंचशील ध्वज घेऊन तसेच हातामध्ये फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असा जयघोष करत मोठ्या प्रमाणात भीमसैनिक आझाद मैदानात दाखल झाले. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, भिक्खूसंघ यांची मंचावर उपस्थिती होती. आंदोलनात खासदार वर्षा गायकवाड, विजय वडेट्टीवार, परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सिद्धार्थ खरात, गौतम मुंडे यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. आंदोलक विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, असे जोरदार मागणी यावेळेस उपस्थित सर्वच नेते मंडळींनी केली. तसेच सूर्यवंशी व वाकोडे परिवार यांना 1 कोटीची मदत करून त्यांचे पुनर्वसन करावे आणि या आंदोलन दरम्यान कॉम्बिंग ऑपरेशन करून निरपराध भीम सैनिकांवरील गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घेण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. मान्यवरांच्या भाषणानंतर शेकडो भीम सैनिकांनी मंत्रालयाकडे मोर्चा नेला असता आझाद मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच हा मोर्चा अडविण्यात आला. यावेळी पोलिसांमध्ये आणि आंदोलकमध्ये बराच वेळ संघर्ष पाहायला मिळाला. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे व पोलिसांवर कारवाई केली झालीच पाहिजे, सरकारचा जाहीर निषेध अशा घोषणांनी आंदोलनकर्त्यांनी वतीने करण्यात होत्या. यानंतर एक शिष्टमंडळाने मंत्रालयात भेट घेऊन निवेदन सादर केले. महावितरण कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त. जिंतूर शहरातील जालना रोडवर असलेल्या शिंदे यांचे पेट्रोल पंप समोरील डीपीची अत्यंत बिकट अवस्था झाली असून याकडे महावितरण कर्मचारी पवित्र रमजान महिन्यात विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी. उपविभागीय अधिकारी पाथरी, तहसीलदार पाथरी, उपविभागीय अभियंता विद्युत विभाग पाथरी, सहाय्यक अभियंता ग्रामीण विद्युत विभाग पाथरी, पोलीस निरीक्षक पाथरी यांना महाराष्ट्र मुस्लिम युवक प्रतिष्ठानच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मुस्लिम समाजात सर्वात पवित्र मानला जाणारा रमजान महिना 2 मार्च ते 1 एप्रिल रोजी पर्यंत असणार आहे. या महिन्यात मुस्लिम समाज बांधव विविध बालूर बोरी रस्त्यावर दिशादर्शक अभावी झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. सेलू तालुक्यातील बालूर बोरी रस्त्यावर डांबर वाहतूक करणाऱ्या वाहनाने दुचाकीला धडक दिली. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाले. सदर घटना 2 मार्च रविवार रोजी सायंकाळी 8च्या सुमारास घडली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. बालूर बोरी रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून रस्त्याची एक बाजू खोदून ठेवण्यात आली आहे. रस्त्यावर कामाचे फलक लावलेले नाही, त्यामुळे MH 22 BA 8741 या दुचाकीवरून लग्नपत्रिका वाटप करत असलेल्या इसमांचा अपघात झाला. या अपघातात अभिनव औद्योगिक संस्थेच्या खासगीकरणाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण अंमलबजावणीच्या नावाखाली जून 2025 पासून महाराष्ट्र राज्यातील 419 प्रशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे खाजगीकरण करण्यात येणार असून त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण व शैक्षणिक सुविधा मिळविण्यासाठी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या संचालनाने सर्वाधिकार खाजगी धार्मिक संस्थांकडे वर्ग करण्याचा राज्य सरकारचा विचार झालेला आहे. भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र असून अशा प्रकारे विशिष्ट धर्मसत्ताचा चंचू प्रवेश हे भारतीय राज्यघटनेच्या तत्वाचा भंग आहे. अशा प्रकारचे शैक्षणिक असीम कुरेशी, अनम कुरेशी यांनी ठेवला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू तालुक्यातील बालूर येथील बोरी रोड नवीन वस्तीत राहणाऱ्या वसीम कुरेशी यांच्या 7 वर्षीय मुलगा असीम कुरेशी आणि 9 वर्षीय मुलगी अनम कुरेशी हिने पवित्र रमजान महिन्यात आज दिनांक 3 मार्च सोमवार रोजी आपल्या आयुष्य मनपा विरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार, विकास लंगोटे यांची प्रतिक्रिया. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 13मधील संजय गांधीनगर, APJ Abdul Kalam Nagar येथे मागील 45 वर्षापासून राहणाऱ्या 400 ते 500 रहिवाशांना परभणी महानगरपालिकेच्या वतीने मनपाच्या जागेवर अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस देण्यात आली असून सदरील नोटीस विरोधात रहिवाशांनी विकास लंगोटे व प्रभाकर लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 3 मार्च सोमवार रोजी दुपारी 1 वाजता परभणी मनपाच्या प्रभाग समिती ब मधील.
सेलू शहरात ऑटो मालक चालक संघटनेच्या वतीने पानपोईचे उद्घाटन. सेलू येथील बसस्थानकावर उन्हाळा सुरू होताच सेलू बसस्थानकातील ऑटो चालक मालक संघटनेच्या वतीने प्रवाशांना मोफत पानपोईचे उद्घाटन आज दिनांक 3 मार्च सोमवार रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले. उन्हाच्या झळायामुळे प्रवासी पाणी पाणी करत. भोगावच्या उर्दू शाळेत नववी व दहावीचे वर्ग सुरू करण्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेतील इयत्ता नववी व दहावीचे वर्ग सुरू करण्यात यावेत, अशी मागणी पालकांच्या वतीने राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांना निवेदनद्वारे करण्यात आली. भोगाव येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेतील आठवीपर्यंतच वर्ग सुरू असल्याने.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.